हॅलो, तर तुम्हालाही असं वाटतं का की तुमचं मूल इतर मुलांप्रमाणे नाही आहे, आपलं मूल विशेष आहे, आपलं मूल दिव्यांग आहे आणि आपलं मूल इतर मुलांप्रमाणे राहू शकत नाही, जीवन जगू शकत नाही आणि ते कधी नॉर्मल होईल? तर नॉर्मलची डेफिनेशन काय आहे? काय असतं नॉर्मल? इतर मुलांसारखं म्हणजे नॉर्मल का? आपली मुलं जसं आहे तसं त्यांना अडॅप्ट करून आपण त्यांच्यासोबत नाही का राहू शकत? का आपल्याला ते इतर मुलांप्रमाणेच ती कंपॅरिझन पाहिजे? आपल्याला जे दिलंय ते आपल्याला सुंदर गोड मानता यावं अशी मानसिकता नाही का? पण ती करायला हवी. आपल्याकडे ते मूल आहे कारण आपल्यामध्ये ती क्षमता आहे त्या मुलांच्या गरजा पूर्ण करण्याची आणि त्या मुलांचा सांभाळ करण्याची. म्हणून देवाने तुम्हाला निवडलंय की तुम्ही त्या मुलांचा सांभाळ करा, कारण की तुम्ही तो करू शकता, तुमच्यामध्ये ती क्षमता आहे. तर स्वतःला कुठेही कमनशिबी समजू नका. जे फूल तुम्हाला दिलंय, म्हणतो ना आपण मुलं देवाघरची फुलं, देवाने जे फूल तुम्हाला दिलंय त्याला त्याच्या मनाप्रमाणे स्वच्छंदी फुलू द्या आणि त्याचा सुगंध दरवळू द्या आणि तुम्हीही त्याच्या बालपणाची, त्याच्या जडणघडणीचा आनंद घ्या. त्रास आहे पण विश्वास ठेवा की एक दिवस सगळं काही ठीक होईल.